गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी आरोळी ऐकली की भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्यातील आपण सर्वजण वाट पाहत असलेली गणेश चतुर्थी, अर्थात ज्यावेळी गणेशाची स्थापना घरोघरी केली जाते असा दिवस आणि त्यापुढील गौराईचे आगमन आणि गणेश विसर्जन, गौराईचे विसर्जन इथपर्यंतचा काळ म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा हा काळ असतो. सर्वजण आतुरतेने वाट पाहत असलेले हे गणेश बाप्पा प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान होत असतात आणि गणेशाच्या पाठोपाठ आगमन होते ते महालक्ष्मीचे, अर्थात गौराईचे. या गौराईच्या आगमनासाठी महिला वर्ग हा आतुरतेने तिचे स्वागत करण्यासाठी वाट पाहत असतो. या स्वागतामध्ये आपण निसर्गामध्ये उपलब्ध असलेली सर्व रानफळे, रानभाज्या यांचा वापर तिच्या स्वागतासाठी करत असतो. अर्थात तिच्या भोजनामध्ये सुद्धा आपण याच गोष्टींचा समावेश पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून करत असतो. प्रत्येक भागातील गौरीच्या जेवणामधील पहिल्या दिवसाची भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीची असू शकते आणि असतेही. कुठे शेपूची भाजी केली जाते, कुठे मेथीची भाजी केली जाते, तर कुठे रानभाजीही केली जाते. कोकणामध्ये गौराईचे आगमन हे नदी, तळी, ओढे, नाले या ठिकाणावरून फुलोरा गोळा करून त्याचीच गौर म्हणून पूजा केली जाते आणि हा फुलोरा गोळा करण्यासाठी महिला वर्ग, कुमारिका या मोठ्या संख्येनं हा फुलोरा गोळा करण्यासाठी भल्या पहाटे उठून जात असतात आणि तो फुलोरा गोळा करून आणतात, त्याची यथोसांग पूजा करतात आणि गौराईच्या समोर ती फुलोरा हा अर्पण केला जातो आणि लक्ष्मी घेताना गाठींमध्ये हा फुलोरा गुंफला जातो. समृद्धी आपल्या घरामध्ये येऊ दे, ऐश्वर येऊ दे, स्थिरता प्राप्त होऊ दे, आरोग्य, धनसंपदा, यश, कीर्ती असं सगळं मांगल्य माझ्या घरामध्ये येऊ दे असं म्हणत हळदी कुंकाच्या पावलाने या गौराईचे आगमन घरोघरी होत असते. गौराईची दृष्ट काढली जाते, तिचं लिंब लोणं ओवाळून स्वागत दारामध्ये केलं जातं. घरामध्ये घेतल्यानंतर आपलं सर्व घर तिला हे फिरवून दाखवलं जातं आणि तिची मखरामध्ये आपण स्थानापन्न मूर्तीही बसवत असतो. विविध रूपातील गौराईंची रूपे आपण सजवत असतो, नटवत असतो. घरामध्ये आलेल्या पाहुणीचे स्वागत आणि तिचे मनोरंजन आपण करत असतो. कोकणामध्ये विविध प्रकारचे नृत्य करून महिला वर्ग आणि पुरुष मंडळीसुद्धा या गणरायाचे आणि गौराईचे स्वागत करत असतात. या गीतामधून ते पारंपरिक पद्धतीचे नृत्य करून त्या ठिकाणावरील सर्व गोष्टी गुजगोष्टी या गणरायाला सांगत असतात. अशा या गौराईचे आणि गणरायाचे आपण जीवोभावे स्वागत करत असतो, पूजा अर्चा करत असतो आणि त्याच्याकडे आपणाला हवं ते मागणं मागत असतो आणि ते मागणं पूर्ण केल्याशिवाय हा गणराया आणि ही महालक्ष्मी आपल्या घरामधून जात नसते. घरामध्ये वास्तव्य करत असताना आनंदी वातावरण असतं. हळदी कुंकू आपण त्या दिवशी करत असतो, खिरापत देत असतो, फराळाचं आपण गौराईसाठी करत असतो. लेक माहेरी आल्यानंतर तिचं जसं कोड कौतुक केलं जातं तसंच या गौराईंचे अर्थात महालक्ष्मीचे सुद्धा आपण लाड करतो, कोड कौतुक करतो आणि सर्व काही तिच्याचसाठी आनंदाने आपण करत जातो. यावेळी पडलेले श्रमही आपण विसरतो आणि ही गौराई किंवा हा गणराया आपल्या घरामध्ये 5 दिवस, 7 दिवस, कधी 1.5 दिवसांचा हा गणपती असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये हा वेगवेगळ्या दिवशी स्थानापन्न होऊन विसर्जित केला जाणारा गणराया सगळ्यांना मांगल्य प्रदान करूनच जात असतो. आणि हा गणराया, ही गौराई याची आपण सर्वजण आतुरतेने जशी वाट पाहतो तसे त्यांना विसर्जित केल्यानंतरही आपणाला करमेनासे होत असते. आपले घर सुने सुने वाटत असते. जसे जिव्हाळ्याची लोकं आपणाला काही दिवसांसाठी सोडून जातात आणि पुन्हा लवकर या, पुन्हा लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या असं या गणरायाला आपण म्हणत असतो, या महालक्ष्मींना आपण म्हणत असतो. आणि त्यांच्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा करा अशी प्रार्थनासुद्धा आपण करतो. विविध आरत्या आपण म्हणतो, गुणगान.